नमस्कार. देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, हे एक नशीबवान राजकारणी आहेत असं मी मानतो आणि आता भाजपाध्यक्ष होण्याच्या रेसमध्ये सुद्धा हेच नशीब त्यांच्या मदतीला धावून येत आहे की काय असं मला वाटतं. एक 2-3 दिवसांच्याच पूर्वी मी संजय जोशी भाजपाध्यक्ष होणार एक प्रश्नार्थक चिन्ह टाकून एक व्हिडिओ अपलोड केला होता. त्याला भरभरून प्रतिसाद मिळाला, खूप मोठ्या प्रमाणात चर्चा झाली, मला फोनसुद्धा आले. काही संघ परिवाराचा मी जेव्हा कानोसा घेतला तेव्हा असं लक्षात आलं की नरेंद्र मोदींचा संजय जोशी या व्यक्तीला इतका कडाडून विरोध आहे की वाटेल ते होऊ दे पण ते ते मान्य करणार नाही. अर्थात त्यांचं तेवढे रायव्हलरी आहे हे स्वतः मी सुद्धा गुजरातमध्ये अगदी जवळून पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर ज्या पद्धतीने त्यांची अगदी राष्ट्रीय परिषदेतून हकालपट्टी करण्यात आली होती की ते आले नाहीत, ते जोपर्यंत आहेत संजय जोशी तोपर्यंत मी येणार नाही या भाषेत, तर त्याच्यामुळे संजय अशा व्यक्तीला नरेंद्र मोदी स्वीकारतील का? तर त्याचं उत्तर संघ परिवाराने नाही असंच दिलं. पण त्याचबरोबर त्यांनी हेही मान्य केलं की जो काही एकूण उतरता ग्राफ सध्या मोदींचा आहे, ज्याच्यामध्ये लोकसभा निवडणुका असतील आणि त्या पाठोपाठ 4 राज्यांच्या होणाऱ्या निवडणुका, ज्या 4पैकी एकाही राज्यात सत्तेवर येण्याचे भाजपला चान्सेस नाही, ज्यात महाराष्ट्राचाही समावेश आहे. हे पाहता संघ परिवारातली प्रबळ असलेली प्रचारकांची महाराष्ट्रीयन लॉबी ही पुन्हा एकदा, म्हणजे याआधी जे भाजपचे अध्यक्ष महाराष्ट्रीयन झालेले होते, मराठी झाले होते, ते म्हणजे नितीन गडकरी. तर गडकरींच्या नंतर पुन्हा एकदा मराठी अध्यक्ष द्यावा याचा प्रयत्न करू शकतात. काही ठिकाणी विनोद तावडे यांचंही नाव चर्चेला गेलं, पण विनोद तावडे हे बेसिकली गडकरी समर्थक आहे आणि ज्या पद्धतीचं राजकारण मोदी खेळतात की अगदी पूर्णपणे माझा लॉयलिस्ट पाहिजे, तर त्याच्यामध्ये ते जरा बसू शकत नाही. मी फडणवीसांना लकी म्हटलं, नशीबवान म्हटलं, याचं कारण असं आहे की 2014ला जेव्हा महाराष्ट्रात जवळपास हे पक्कं होतं की आता भाजप सत्तेवर येणार आहे आणि आली सुद्धा, पण त्याआधीच गोपीनाथ मुंडे, ज्यांना भावी मुख्यमंत्री म्हणून म्हटलं जात होतं, त्यांचा अपघाती मृत्यू झाला.
आणि देवेंद्र फडणवीस, तेव्हाचे महाराष्ट्र भाजपचे अध्यक्ष, यांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ पडली. पंतप्रधान पदापासून दूर गेलेले नितीन गडकरी कुठेतरी मनात मांडे खात होते, किमान आपण महाराष्ट्राचे तरी मुख्यमंत्री होऊ. तिकडे सुधीर मुनगंटीवारांनी विदर्भातल्या 50 आमदारांचा गडकरींना पाठिंबा असं लगेच घोषणा केलेली होती, ज्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचाही समावेश आहे, हेही त्यांनी सांगितलं. पण देशातली दिल्लीनंतरचं महत्त्वाचं शहर, आर्थिक राजधानी आपल्या राजकीय विरोधकाच्या हातात, तेही भलेही पक्षातील का असेना, द्यायला मोदी तयार नव्हते. कारण त्याच्यामुळे अर्थात गडकरींची आर्थिक ताकद अजून वाढली असती. आणि या एकमेव मुद्द्यावर देवेंद्र फडणवीसांना लॉटरी लागली आणि ते 5 वर्ष मुख्यमंत्री झाले. त्याच्यानंतरचा इतिहास आपल्याला माहितीच आहे की जेव्हा एकनाथ शिंदे आले तेव्हा त्यांनी पहिल्यांदा सांगितलं की मी कुठलंही पद घेणार नाही, पण पुन्हा वरतून अमित शहा आणि अर्थात नरेंद्र मोदींचे ऑर्डर आली आणि पुन्हा ते उपमुख्यमंत्री बनायला तयार झाले. आज ज्या प्रकारे संजय जोशी यांचं नाव केवळ मी माझ्या व्हिडिओत केलेलं आहे असं नाही, अनेक ठिकाणी आलेलं आहे आणि त्यावर होणारा विरोध, संघ परिवारातली यांनी दिलेली कॉमेंट हेही पण आलेलं आहे, ऑफ the record अर्थात ते बोलतात. तर यामध्ये असं दिसतंय की कदाचित महाराष्ट्रासह सर्व राज्यांच्या निवडणुका झाल्यानंतर, ठीक आहे, तुम्हाला मराठीच अध्यक्ष पाहिजे ना गडकरीच्या नंतर पुन्हा, तर मग देवेंद्र फडणवीसांना राष्ट्रीय अध्यक्ष करा. कारण नाहीतरी महाराष्ट्रात काही भाजप फार मोठ्या प्रमाणात सत्तेवर येण्याची शक्यता तर बिलकुल नाही आहे. त्याच्यामुळे इथे राहण्यापेक्षा देवेंद्र फडणवीसांना नरेंद्र मोदी पुन्हा एक नशिबाचं दार उघडतील आणि राष्ट्रीय राजकारणाचे दरवाजे खुले करून राष्ट्रीय अध्यक्ष भाजप म्हणूनही त्यांचं नाव प्रपोज करू शकतात. आपल्याला असं वाटेल की माईणकरनी काल जो व्हिडिओ अपलोड केला 2-3 दिवसांपूर्वी, त्याला स्वतःलाच काउंटर करत आहे. आजही मी तुम्हाला सांगतो, संजय जोशी यांचं नाव हे सिरियसली सुरू आहे, पण त्याचबरोबर त्याला होणारा कडवा विरोध लक्षात घेता संघ परिवारातल्या महाराष्ट्रीयन लॉबीला सॅटिस्फाय करण्याकरता कदाचित देवेंद्र फडणवीस हे एक प्रकारे नरेंद्र मोदींचे पुन्हा एक असं प्यादं ठरू शकतं, जे त्यांनी याआधी नितीन गडकरी विरुद्ध 2014ला वापरलं आणि गडकरींना मुख्यमंत्री पदापासून वंचित ठेवलं आणि आता सुद्धा संजय जोशींना दूर करत पुन्हा देवेंद्र फडणवीस हे कदाचित भाजपाध्यक्ष बनू शकतात.
धन्यवाद. आपण माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.